सो फायनली आता बॅक टू मुंबई आणि मुंबई आल्यावरती प्रवासाला सुरुवात. सो लेन्सकार्टमध्ये आलो आणि जरा चष्मा लागण्याचे चान्सेस आहेत. आणि सध्या आपण आहोत ते मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती आणि मिसिंग लिंकचा प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता. काही गडबडीत इकडे पुण्याला का आलो? काल आपण कात्रजला ज्या फॅक्टरीमध्ये गेलो, त्या फॅक्टरीमध्ये नक्की होतं काय? नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
ओके, आणि बॅक टू मुंबई. 10 दिवस आपण किन्नौर आणि स्पिती व्हॅलीमध्ये होतो आणि सगळा प्रवास करून फायनली आपण आता मुंबईमध्ये आलो आहे. आणि आता आपण निघालो ते गोरेगावमध्ये आणि ते पण स्कूटी नाही, कारण यार मला माहिती आहे मुंबई म्हटलं की ट्रॅफिक. ओके, आणि चला तरी मुंबई म्हटलं की खोदकाम पण आहे, कारण तुम्हाला दाखवतो. थोड्या दिवसांपूर्वी बिल्डिंगचा तो गेट बंद होता, आता हा गेट बंद आहे, कारण आता इथे खोदकाम केलेलं आहे. खोदकाम काय संपण्याचं नावच नाही घेत. I hope so आता हे जेव्हा काम कंप्लीट होईल ना, तर त्याच्यानंतर मग परत खोदायला नाही घेणार. ओके, सो कारण मुंबईकर माणूस आहे, पेशन्स आहेत आणि अंडरस्टँड आहे. जेवढं आता मी फाइंड आउट करतो आहे की सगळ्या केबल्स ज्या वेगवेगळ्या आहेत युटिलिटीजच्या, तर त्यांचं काम चाललेलं आहे. आणि कारण यांचं सिमेंटीकरण चाललं आहे, कारण डांबरी रोड होतं तेव्हा कसं होतं की डांबरी रोडमध्ये खोदता यायचं परत परत. ओके, पण सिमेंटीकरण केल्यानंतर मग खोदणं परत परत करणार आहेत की नाही करणार ते माहिती नाही. त्याच्यामुळे आता मधला रस्ता झालेला होता. आता बघा हे इथे गटराच्या याचं इथे सिमेंटीकरण चालू आहे आणि त्यानंतर तिकडे पण चालू आहे, तर ते पण खोदायला घेतलं आहे. तर काय खरं नाही बाबा, आता गाड्या इथून नेणंच दिवसेंदिवस डिफिकल्ट होणार आहे. आता बघा ना, गाडी काढायची तर काढायची कशी, आता रिक्षा मरत मरत येते आहे. सो तुमच्याकडे काय परिस्थिती आहे, do let me know. I hope so हे सगळं काम पावसाळ्याच्या आधी कंप्लीट होऊन जाईल आणि मस्तपैकी आपण चांगले रस्ते उपभोगायला मिळतील लाईफ टाईम, अशी आपण आशा करूया. अजून काय करणार सामान्य मुंबईकर. सो लेन्सकार्टमध्ये आलो आणि जरा चष्मा लागण्याचे चान्सेस आहेत, जवळचा क्लिअर दिसत नाही आहे, तर टेस्ट केला आहे तर आला आहे चष्मा 1.25. ओके, तर बघूया आता फ्रेम सिलेक्ट करायची आहे. आणि माझी तर चेकिंग झाली, 1.25चा लागला. प्रेरणाची आता चेकिंग करायची आहे. प्रेरणाला आहे ऑलरेडी लांबचा
0.25.
0.25.
वाढलाय की नाही, कारण मी यूजच करत नव्हते तो.
आता मला जवळचा आहे. ओके, सो त्याच्यामुळे मला तर यूज करावाच लागेल आता रिडिंगसाठी वगैरे. सो बघूया याच्यामध्ये 0.25चा नाही. तो फायनल चष्मा लागलाच आहे. ओके, सो जवळचा नंबर आहे 1.25. ओके, आणि त्याच्यामुळे आता रिडिंगसाठी किंवा मला असं वाटतं स्क्रीन टाईम जास्त वाढला आहे प्रत्येकाचाच, तसं माझा पण वाढला आहे आणि त्याच्यामुळे थोडं थोडं ब्लर दिसायला लागलेलं. याला महिनाभर झाला ॲक्च्युली, पण ठीक आहे, थोडं डिले डिले होत गेलं. पण फायनली आज गोरेगावला गेलो ज्या कामासाठी, तर त्यावेळी त्यांनी एक चष्मा दिला, 1.75चा होता. तो घालून बघितला तर एकदम शार्प डिफरन्स जाणवला आणि म्हटलं नाही आता गेलाच पाहिजे. सो आता लेन्स कार्टमध्ये गेलो आणि हा चष्मा घेतला. हा बेसिक आहे, कारण बनवून वगैरे गेला ते 3-4 दिवस सांगतात आणि मे बी 3-4 दिवस मी इथे नसेल. ओके, म्हणजे ट्रॅव्हलिंगचा प्लॅन आहे, कर्जत, पुणे, मिठबाव, गणपतीपुळे, गुहागर किंवा मालवण, गॉड नोज कुठं जायचं आहे, टाईम ठरवेल ते. ओके, पण कसं वाटतो आहे चष्मा माझा? <laughs> सो ठीक आहे, मला तर आवडतो. ओके चष्मा, टू बी ऑनेस्ट. ओके, कारण माझ्या वडिलांना पण आहे, आईला पण आहे, थोडा हेरिडेटरी पण आहे. आता प्रेरणाला पण, म्हणजे बहिणीला पण थोडंफार असं वाटतं आता. सो ठीक आहे, लागला आता चष्मा. सो आता थोडा अजून बेटर फ्रेम वगैरे की ही फ्रेम कशी वाटते, ठेवू काहीच अजून पण एखाद दुसरा घेतला पाहिजे. ओके, आणि सध्या मॅच बघतोय, Mumbai Indians versus CSK. आत्ताच विकेट पडली, रिकल्टन गेला, आता रोहित आणि सूर्या आलाय. सो आज इम्पॉर्टंट मॅच आहे, आज मुंबई इंडियन्सला जिंकलंच पाहिजे. सो तुम्ही IPL follow करता का? मी पण कधी कधी वेळ मिळाला तर करतो एखादी मॅच वगैरे, तर मला असं वाटतं आज फॉलो करून ही मॅच, कारण इम्पॉर्टंट पण आहे मुंबई इंडियन्ससाठी. सो मी तर MIचा सपोर्टर आहे, तुम्ही कोणाचे आहात? Do let me know. ह्याचा तर बिलकुल नाही आहे. सो शुभ सकाळ. बघा आज मस्तपैकी प्रेरणाने ब्रेकफास्ट बनवलं मस्तपैकी. इकडे आहे ते आपलं थालीपीठ आणि दही. आणि आपली जी सिरीज होती हिमाचलची, म्हणजे स्पिती व्हॅली आणि किन्नौर व्हॅलीची, तर त्याला तुम्ही जो रिस्पॉन्स दिलात त्यासाठी धन्यवाद. आता पण जर तुम्ही स्पिती व्हॅलीला किंवा किन्नौर व्हॅलीला ट्रॅव्हल करताय, म्हणजे सांगला म्हणा, चिटकोल म्हणा, रक्चम म्हणा, कल्पा म्हणा किंवा काजा म्हणा, तर तुम्ही पूर्ण सिरीज एक्सप्लोअर करू शकता, कारण आम्ही रोड ट्रिपच केली आणि खूप डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे याच्याबद्दल. आणि जर तुम्हाला अजून डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर तो एक कमेंट करून मला नक्की सांगा, तो आपण व्हिडिओ पण बनवू. आता मी जरा ब्रेकफास्ट करतो आणि बरीच कामं आहेत, काही मीटिंग्स आहेत. ओके, तर let's get back to work. So finally आता बॅक टू मुंबई आणि मुंबई आल्यावरती प्रवासाला सुरुवात. तर आता आपण कुठे चाललो प्रेरणा?
पुण्याला.
येस, सो फायनली आपण पुण्याला चाललो आहे. ओके, काही काम आहे. ओके, सो तुम्ही स्पेसिफिक आपण कुठे चाललो आहे? कात्रजला?
कात्रजच्या पण पुढे सासेवाडी आहे, शिंदेवाडीच्या, म्हणजे कात्रजच्या पुण्याच्या बाहेर खरं तर.
हां, सो एक फॅक्टरी आहे. ओके, सो कसली फॅक्टरी आहे, काय आहे ते तुम्हाला सांगेनच मी. ओके, सो काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतोय अजून आणि बघू त्याच्याबद्दल बोलू. पण एकदा जरा परत एकदा आमच्या बॅगा बिगा भरलेल्या आहेत. ओके, दाबून मागे बघू शकता तुम्ही. ओके, सो सगळं पॅक झालेलं आहे आणि प्रवासाला सुरुवात झालेली. तर दहिसर तर सोडलं आहे, आई बाबा आता ऑलरेडी आता गावाला आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही आता निघालो आहे ते पुणा, नंतर मग आलो तर मग कर्जत, नंतर मग मुंबई कर्जत, मुंबई कर्जत, कर्जतवरूनच करत राहू आणि नंतर मग गावाला जाणार. किती वेळा कधी ते आता बघू. ओके, तर आता प्रवासाला तर सुरुवात झालेली आहे. बॅक टू एर्टिगा आणि बॅक टू आपलं कोकण. आणि मुंबई म्हटलं की मुंबईचं आपलं फेमस ट्रॅफिक. जनरली मी जातो तो आपला मुंबई युनिव्हर्सिटीच्या रोडने, जेव्हा पुण्याला वगैरे बाहेर पडायचं असतं, म्हणजे वाशी मार्गे निघता येतं. पण आज तुम्ही बघू शकता इथे काहीतरी वेगळाच प्रकार चालू आहे. 17 मिनिट स्लो आहे. हा जो मार्ग आहे तो तुम्ही बघू शकता मस्तपैकी लाल लाल आहे. 27 मिनिटं त्याला वेटिंग आहे. तर तिथून तर काय जाता येत नाही आपल्याला. हा जो आहे इथे पण आहे आता 8 मिनिट फास्टर हा नवीन रूट दाखवला आपल्याला. हा काहीतरी वेगळाच रूट आला आहे. आणि त्यानंतर मग एक रूट आहे तो जेवेलर दाखवतो, पण जेवेलरला एंट्रीलाच ट्रॅफिक आहे. आता 4:27 आहे, हा 4:18 दाखवतोय. आणि आता अजून आपला आहे तो 17 मिनिट फास्टर, तो जेवेलर दाखवतोय, चक्क जेवेलर. ओके, सो आता जेवेलरवरून प्रवास करण्याचा प्रयत्न करतोय आपण. पण आता जेवेलरचा फक्त लेफ्ट टर्न मारायचा आहे, जेवेलरला आपल्याला एकदा लागायचं आहे. सो मुंबईची सुटका या ट्रॅफिकमधून कधी होणार आणि मुंबईकरांची. Okay, transportation is the worst म्हणजे मुंबईमध्ये. आणि असं पण नाही का सकाळची वेळ आहे, दुपारचे 12:30 वाजले, 12:30, आणि त्यावेळी ही अशी अवस्था आहे. आता काय बोलणार. होप सो इथून बाहेर पडू मुंबईमधून आणि एकदा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे लागल्यावरती जरा ब्रीथ, सुखाचा आनंदाचा श्वास घेऊ आपण. आणि वेळ झाला तर आता आमचा लंचचा. मी खाल्ला रवा मसाला डोसा आणि प्रेरणाने मस्तपैकी पावभाजी संपवली आहे. आणि सध्या आपण आहोत ते मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती आणि मिसिंग लिंकचा प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता. उजवीकडे ते जे दोन बोगदे दिसतात तो बघा, तिकडे जे दोन बोगदे दिसतात तर इन फ्युचरमध्ये, ओके, म्हणजे काही महिन्यामध्ये आपली गाडी ही घाटातून नाही जाणार सरळ, तर ती आपली गाडी जाणार आहे तर ती त्या मिसिंग लिंकवरून आपण घेणार आणि तिथून त्या बोगद्यातून आपण आतमध्ये जाणार. पण आता काही दिवस आपल्याला जरा हा घाट आणि हा जरा हा जो त्रास आहे हा सहन करावा लागेल. आणि मिसिंग लिंक कंप्लीट झाल्यावरती मुंबई आणि पुणे अजून जवळ येतील. ओके, म्हणजे फटाफट मुंबईवरून पुण्याला जाता येईल आणि पुण्यावरून मुंबईला, म्हणजे अपडाऊन पण पॉसिबल होईल. तर थोडे दिवस हे सगळं काम चाललं आहे, त्यामुळे आता इथे ट्रॅफिक आहे. सो हा एक अतिशय महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. सो इथून तुम्ही अजून प्रॉपर बघू शकता की या ज्या लेन्स दिसतात तुम्हाला, तर आता बघा इथून आता एक राईट टर्न येईल आणि त्यानंतर इन फ्युचरमध्ये जी गाडी आहे आपली ती सरळ न जाता इथून राईट टर्न घेईल मिसिंग लिंकसाठी. सध्या तरी आपली सरळ चालली आहे. हा जो डोंगर आहे याच्या पोटातून पूर्णच्या पूर्ण रस्ता काढलेला आहे. बघा आता हा रस्ता बंद करून ठेवलेला आहे सध्या आणि असं डायव्हर्जन्स दिलेलं आहे लेफ्टला, पण पूर्वी नंतर गाडी आपली डायरेक्ट सरळ निघून जाईल उजवीकडे मिसिंग लिंकसाठी. तर तुम्ही ते बोगदे आता प्रॉपरली बघू शकता. सो काही दिवसांचीच प्रतीक्षा आहे. होप सो लवकरात लवकर होऊन जाईल. तोपर्यंत आपण आपल्या ह्या नॉर्मल आपल्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून प्रवास करूया. आता बरंच अंतर जायचं आहे आणि दुपारची वेळ आहे, अशा वेळी येते ती झोप कंट्रोल करत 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 आपला प्रवास चालू आहे. आपण लोणावळ्याचा घाट उतरून खाली आलेलो आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता इथे आपला जो मिसिंग लिंक मगाशी तुम्हाला दाखवला ना, तो आता डायरेक्ट इथे बाहेर पडला. म्हणजे सगळ्याच्या सगळा घाट रस्ता गायब. तिकडून आपण खोपोलीवरून जे मध्ये जाणार ते सगळा घाट आपण अंडरग्राऊंडच क्रॉस करणार आणि डायरेक्ट आता इथून आपण परत एकदा या फ्लॅट रोडला लागणार. आणि मग इथून काय पुणे दूर नाही आहे, काय म्हणता, सगळ्यात जास्त तर पुणेकरांचीच मजा होणार आहे. म्हणजे पुणेवाले लोक आता डायरेक्ट अपडाऊन पण करू शकतात अशी परिस्थिती होईल. ओके, सो वाव, चांगलंच झालं एकदम. सो होप सो लवकरच आपला मिसिंग लिंक रोड कंप्लीट होईल. सो बघा, धन्यवाद, द्रुतगती मार्ग समाप्त. आपला Mumbai Pune express way संपलेला आहे आणि Yes merge झालो नॅशनल हायवे 48 बरोबर.
Use any lane to take the National Highway 48, then merge with National Highway 40.
आणि आपल्या बघा इकडे रावेत आहे, समोर पुणे आहे. तर म्हणजे इन अ वे म्हणजे मुंबईकरांसाठी तर पुण्यामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे, कारण मुंबईकरांसाठी पिंपरी चिंचवड पण इन अ वे पुण्यामध्येच येतं.
Continue National Highway 4 kilometers.
आता आपल्याला जायचं आज कात्रजला. ओके, आणि बघा पुणं पण सगळं बदलतं आहे. ओके, नुसत्या बिल्डिंगच्याच बिल्डिंग, मोठमोठ्या टोलेजंग बिल्डिंग. तुम्ही डाव्या हाताला पण बघा, सगळ्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहेत. ही पण बिल्डिंग बघा, ती पण बिल्डिंग बघा आणि खूप चांगल्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन आहे. खूप चांगले ऑप्शन्स आहेत. प्रेरणाची तर खूप इच्छा आहे की पुण्यामध्ये रिअल इस्टेटमध्ये काम करावं, पण प्रॉब्लेम हाच आहे की आम्हाला खूप हेक्टिक होत आहे.
येस.
ओके, आधी जे काम चालू आहे तर तेच आवरणं सोपं नाही आहे.
Because माझ्यासाठी खूप फॅमिलियर एरिया आहे, सो त्याच्यामुळे माहिती आहे.
हां, त्यामुळे प्रेरणाला असं वाटत राहतं की पुण्यामध्ये काम करावं.
कारण पुण्याचं पण रिअल इस्टेट आज खूप बूम होत आहे.
बूम होत आहे,
जसं मुंबईचं आहे त्याचप्रमाणे खूप रिअल इस्टेटमध्ये आज खूप आहे. म्हणजे जसं मुंबईचे वाढते रेट आहेत तसे पुण्यात पण रेट भरपूर वाढत आहेत.
रेट वाढलेले आहेत आता आणि रेंट पण चांगला मिळतो आता पुण्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर.
हो.
आणि बघा ना, म्हणजे डाव्या हाताला तर तुम्ही बघा एकदम मस्त चांगल्या कन्स्ट्रक्ट केलेल्या उत्तम उत्तम बिल्डिंग्ज आहेत आणि मस्तच वाटतंय.
येस.
बट the एवढे थिंगच आहे की थोडं आम्हाला हेक्टिक होतं आहे आजच्या काळामध्ये तरी, पण इन फ्युचरमध्ये आम्ही नक्कीच विचार करू. बाकी तुम्हाला काय वाटतं पुण्याच्या रिअल इस्टेटमध्ये आणि आम्ही काम करावं का असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी आता आपण चाललो ते कात्रजला ना प्रेरणा?
कात्रजच्या पुढे.
कात्रजच्या आपण पुढे चाललो, ससेवाडी ना?
हा.
ओके, सो ससेवाडीला आपण का चाललो आहोत तर तिकडे गेल्यावरती तुम्हाला सांग. ओके, तो एवढा लांबचा प्रवास करून आलोय म्हणजे काहीतरी खास महत्त्वाचं असणारच आहे. तर या चला जाऊया आपण कात्रजच्या पुढे. आणि पुण्याला आलो आहे तर बघा पुण्याला इथे मस्तपैकी प्रेरणाने मागवली आहे ती चिकन थाळी. ओके, आणि नंतर आता माझी येते ती मटन थाळी आणि आता माझ्याकडे आली आहे ती इकडे मस्तपैकी मटन थाळी. बघा मस्तपैकी मटन, मटणाचा रस्सा, इकडे पांढरा रस्सा दिसतोय आणि मस्तपैकी बाजरीची भाकरी. सो आम्ही त्या स्पिटी व्हॅलीला जाऊन आलो आणि त्याच्यानंतर ना ॲक्च्युली ओंकार आणि अंकित सौरभ जोशीचे ब्लॉग बघतात, तर ते पण स्पितीला गेले, त्याच्यापासून ते इन्स्पायर झालेले आणि म्हणून ते आले. तर आता आम्ही परत 3 महिन्यापूर्वीचे ना सौरभ जोशीचे ब्लॉग बघतोय. आणि इकडे मस्तपैकी ब्रेकफास्ट आला बघा, सनी साईड. ओके, सो आपण हाफ फ्राय बोलतो ना, तर जेव्हा आम्ही आता हिमाचलला गेलो तर तिकडे याला ना सनी साईड म्हणतात. तर मस्तपैकी ब्रेड आणि सनी साईड. सो ब्रेकफास्ट झाला आहे आणि आता वेळ झाली ते तुम्हाला एक्सप्लेन करण्याची की आपण एवढ्या घाई गडबडीत इकडे पुण्याला का आलो. ओके, स्पेशली काल आपण कात्रजला ज्या फॅक्टरीमध्ये गेलो त्या फॅक्टरीमध्ये नक्की होतं काय. काल ॲक्च्युली मी शूट नाही केलं कारण मी स्वतःच अवाक झालो की काय झालं आहे की लास्ट 1-1.5 महिन्यापासून जेव्हापासून ट्रम्प आणि चायना ओके यांच्यामध्ये जे टॅरिफ वॉर सुरू झालं त्याच्यापासून मी चायनाला बरंच फॉलो करायला लागलो आहे. ओके, चायनाचं जे मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि चायनाचं जे शिप बिल्डिंग आहे, चायनाचं जे सगळं रोबोटिक्स म्हणा, AI म्हणा, त्यांनी जी प्रगती केली आहे ओके, तर ती मी खूप डिटेलमध्ये फॉलो करत होतो. आणि तसं तुम्हाला म्हटलं मी की मला पण कुठे ना कुठेतरी चायनाला जावं असं वाटतं. ओके, जस्ट टू अंडरस्टँड की बाबा चायना कुठच्या लेवलला आहे, किती प्रगती केली आहे त्यांनी आणि कशा लेवलला ते काम करतात. आणि त्या दरम्यानच मग मला असं वाटायला लागलं की यार जे ट्रॅडिशनल बिझनेसेस आहेत ओके, जे आतापर्यंत मी करत आलो, म्हणजे रिअल इस्टेट म्हणा, ॲग्रो म्हणा, हॉस्पिटॅलिटी म्हणा, तर ते बिझनेस तर आता चालूच राहतील. सो आता स्टाफ आहे आणि staff take cares of most of that business. Strategic लेवलवरती किंवा काय करायचं त्याच्यामध्ये माझी इन्व्हॉल्वमेंट असते. But at the same time मला असं पण काहीतरी करायचं होतं की जे न्यू एज टेक्नॉलॉजीवरती काहीतरी डिपेंडंट असेल आणि त्याच्याच मी शोधत होतो. तर माझाच एक मित्र आहे कुणाल रटजी, is working with very reputed company आणि तो CEO आहे त्या कंपनीचा आणि तिचा म्हणजे 1200 करोडचा टर्नओव्हरची कंपनी आहे. Okay, so he is a college friend आणि त्यानंतर मग आम्ही भेटलो वगैरे, गप्पा मारल्या. सो त्याने मग मला सांगितलं की one of his friend have a factory here in Pune. Okay, so तू ती एक्सप्लोअर कर आणि मग तुला have a better idea की अबाउट this field आणि याच्यामध्ये काय काय प्रगती चालली आहे. कारण Kunal is travelling to China for last 15 years. Okay, so Kunal, कुणालचे colleagues म्हणा, फ्रेंड्स म्हणा, ओके, आणि त्यांनी चायनाची सगळी प्रगती बघितली आहे आणि they professionally deal also with Chinese people किंवा चायनीज वेंडर म्हणा. त्याच्यामुळे त्यांना अजून बेटर आयडिया आहे चायनाबद्दल वगैरे. आणि तो मला बरंच काय सांगत होता. म्हणजे त्या दिवशी पण आम्ही भेटलेलो, मध्ये मी तुम्हाला म्हटलं ना मी बोरिवलीला गेलो, so I went there to meet him only. आणि मग तिथे जाऊन आम्ही बऱ्याच गप्पा वगैरे मारल्या आणि त्याने मग मला सजेस्ट केलं की तू एक फॅक्टरी येऊन बघ. तू म्हणतोय जसं चायनामध्ये जे काम चाललं आहे मॅन्युफॅक्चरिंग लेवलवरती फॅक्टरीमध्ये, ओके, तसंच काहीसं काम आपल्या पुण्यामध्ये पण चाललं आहे. आणि इकडे पुण्यामधलेच एक चांगले एंटरप्रिनर आहेत, तर ते पण याच फील्डमध्ये आहेत गेले 20 वर्षापासून आणि त्यांनी पण खूप चांगली प्रगती केली आहे, फार मोठा सेटअप केला आहे. आणि इथेच पुण्यातल्या लोकल मुलांना पण म्हणजे नाही नाही म्हणता म्हणता एक 70-80 लोकं तर त्यांच्याकडे अशीच कामाला असतील, मे बी जास्त पण असतील, कारण मी तर तेवढी बघितली आता, कारण मी संध्याकाळी गेलेलो. ओके, आणि मोठा सेटअप आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यांचं ड्रायव्हर मॅन्युफॅक्चरिंगचं काम चालतं. Okay, so drivers are the like heart of any electronics product. ज्यांनी पण थोडंफार फिजिक्स केलं आहे किंवा बी इलेक्ट्रॉनिक्स केलं तर त्यांना माहिती आहे. ओके, तर ड्रायव्हर बनवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ओके, कारण जर तुम्ही कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स प्रोडक्ट बनवताय, भले मग त्या कोणत्या LED lights असू दे, सोलार लाईट्स असू दे, कोणतेही डिजिटल प्रोडक्ट असू दे, म्हणजे वॉच असू दे, फॅन असू दे, ओके, सो त्याच्यासाठी. ओके, आणि त्याची जी फॅक्टरी होती तर आम्ही जवळपास एक 3-4 तास होतो काल संध्याकाळी तिकडे मग, आणि मग ते सगळं एक्सप्लोअर केलं. आणि कसं आहे की बघा, सध्या तरी मी ऑब्झर्व करतोय आणि बघतोय की याच्यामध्ये मी काय करू शकतो ते, आणि प्रयत्न करत राहायचे, काय म्हणता तुम्ही. ओके, काहीतरी न्यू एज टेक्नॉलॉजीमध्ये जर काही करता आलं तर मला खूप आनंद होईल. ओके, सो तुमच्याकडे पण काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला देऊ शकता. आणि बाकी त्या फॅक्टरीबद्दल, चायना, ट्रम्प, US war आणि त्याचा इंडियाला काय फायदा होऊ शकतो आणि इंडियामध्ये काय चाललं, त्यांच्याशी बोलून बोलून जे मला कळलं. कारण आता कसं होतं, काल मी अर्धा दिवस पूर्ण त्यांच्याबरोबरच होतो आणि मी वेगवेगळे प्रश्न विचारत होतो, बिईंग अन क्युरियस माणूस, आणि मी त्यांना बरेच प्रश्न विचारले आणि त्यांचा एवढ्या वर्षांचा एक्सपिरियन्स आहे, 15-20 वर्षाचा, तर त्याच्याबद्दल आपण एक Pragat Loke टॉक्सवरती पण व्हिडिओ नक्कीच बनवू. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.